नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्री गणपती बाप्पाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
श्री गणराया तू यावे रंग भराया, श्री गणराया तू यावे रंग भराया, विनवी तुला ही आदिमाया. श्री गणराया तू यावे रंग भराया, श्री गणराया तू यावे रंग भराया, विनवी तुला ही आदिमाया. श्री गणराया. अरे काढून या माळ तुला बनविले बाळ, सारी उजळली माझी काया. मळाचा हा बाहुला दारापाशी ठेवला नि निघाले मी न्हाया. श्री गणराया तू यावे रंग भराया, विनवी तुला ही आदिमाया. श्री गणराया. अरे काढून या माळ तुला बनविले बाळ, सारी उजळली माझी काया. मळाचा हा बाहुला दारापाशी ठेवला मी निघाले नाया. श्री गणराया तू यावे रंग भराया, विनवी तुला ही आदिमाया. श्री गणराया. कोणी जरी आले तरी सोडू नको आत, आई तुला आज्ञा देते पाळते नात. कोणी जरी आले तरी सोडू नको आत, आई तुला आज्ञा देते पाळते तू नात. लाव त्याला पहिले तुझ्या पाया पडाया, लाव त्याला पहिले तुझ्या पाया पडाया, विनवी तुला ही आदिमाया. श्री गणराया तू यावे रंग भराया, श्री गणराया तू यावे रंग भराया, विनवी तुला ही आदिमाया श्री गणराया. अरे काढून या माळ तुला बनविले बाळ सारी, उजळली माझी काया. मळाचा हा बाहुला दारापाशी ठेवला नी निघाले नाया. श्री गणराया तू यावे रंग भराया, विनवी तुला ही आदिमाया. क्रोधाने लाल झाला शंकर भोळा, त्रिशूलाने त्याने गणाचा कापिला रे गळा. क्रोधाने लाल झाला शंकर भोळा, त्रिशूळाने त्याने गणाचा कापला रे गळा. जिवंत कराया सांगे पार्वती माया, जिवंत कराया सांगे पार्वती माया, विनवी तुला ही आदिमाया. श्री गणराया तू यावे रंग भराया, श्री गणराया तू यावे रंग भराया, विनवी तुला ही आदिमाया श्री गणराया. अरे काढून या माळ तुला बनविले बाळ सारी, उजळली माझी काया. मळाचा हा बाहुला दारापाशी ठेवला नी निघाले नाया. श्री गणराया तू यावे रंग भराया, विनवी तुला ही आदिमाया, विनवी तुला ही आदिमाया.
धन्यवाद.